असतं आणि त्याला प्रोटेक्शन प्राप्त होत असतं. म्हणून देत असताना विचार करायचा नाही. देत असताना आम्ही बीज ज्यावेळेस पेरतो त्यावेळेस आम्ही दिलंच पाहिजे, बीज आम्ही पेरलंच पाहिजे. जे बीज आमच्या हातात येतं, आम्ही विद्यार्थी जरी असलो तरी आमच्याजवळ जे येतं ते आम्ही पेरलंच पाहिजे. मी बायबल कॉलेजचा विद्यार्थी असल्यापासून शिकलेलो आहे देण्याचा नियम आणि देतच गेलो. आणि आज मी सांगतो की त्या देण्यामुळे मला जी गरज आहे ती गरज निश्चित परमेश्वर करतो. मी हे सांगत नाही मी फार मोठा श्रीमंत आहे, पण जी गरज आहे, जे मला पाहिजे ते परमेश्वर मला निश्चित देतो, कारण की मला माहिती आहे माझ्या बीजामध्ये सामर्थ्य आहे. ज्यावेळेस आम्ही मंडळीमध्ये येतो त्यावेळेस आम्ही सामर्थ्य आम्ही स्वीकारणं गरजेचं आहे आणि ते सामर्थ्य स्वीकारण्यासाठी आमच्या हातामधलं बीज आम्ही टाकणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये संशय बाळगणं नसावं. किंवा संशय ज्यावेळेस आम्ही बाळगतो त्यावेळेस जे आम्हाला प्राप्त व्हायचं ते आम्हाला प्राप्त होत नाही. योहानाचं पुस्तक जर आम्ही बघितलं, योहानाचं पुस्तक याचा 6वा अध्याय आणि 1 ते 14 वचन आम्ही बघितलं.